नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, आज सर्व भगिनींनी ECCE Dayची माहिती भरली असेल. जर काही भगिनींची जर चुकून माहिती भरायची राहिली असेल तर त्यांनी लगेच भरून घ्या, कारण की बघा आता ECCE Day हे सर्वांना कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला ECCE Day हे साजरा करणे हे आवश्यक आहे. आणि ECCE Day म्हणजे काय आणि नक्की ECCE Dayमध्ये काय माहिती भरायची, कशा पद्धतीने कार्यक्रम घ्यायचं किंवा जो तो कार्यक्रम घेतल्यानंतर म्हणजे तो ECCE Day साजरा केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या ॲक्टिव्हिटी घ्याव्या लागणार हे सर्व सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, तुम्ही पाहू शकताय आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण दिवस म्हणजेच की ECCE Day. बघा, 3 ते 6 वर्षांची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी हा ECCE Day साजरा केला जातो. तर जनरल नॉलेज म्हणून आता आपण ECCE Dayचा फुल फॉर्म पाहू. बघा, Early Childhood Care and Education Day यालाच ECCE Day असं म्हणले जाते. बघा, आता नोव्हेंबर महिना सुरू आहे, त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचं शेड्यूल आहे हे. आणि ECCE Day कधी साजरा करायचा तर बघा, प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला ECCE Day हा साजरा करणे आवश्यक आहे. तर या महिन्याच्या 10 तारखेला सुट्टी असल्यामुळे म्हणजेच की रविवार असल्यामुळे ECCE Day हा साजरा केला गेला नाही, तर तो 11 तारखेला सर्वांना साजरा करण्यास सांगितला व तो साजरा केल्यानंतर त्याचे फोटो हे ECCE Dayचा जो फॉर्म आहे त्याच्यामध्ये अपलोड करायचे आणि त्याची सर्व सविस्तर माहिती भरायची होती. त्याच्याबद्दल आपण सकाळीच व्हिडिओ टाकलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही माहिती भरून घ्या. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक देत आहे, तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि त्या पद्धतीने तुम्ही फॉर्म जर भरला असेल तर तुमचा फॉर्म नक्कीच हा सबमिट होणार आहे आणि सक्सेसफुली भरला जाणार आहे. तर बघा, ECCE Day हा कोठे साजरा करायचा, ठिकाण तुम्ही पाहू शकता, अंगणवाडी केंद्रामध्ये ECCE Day हा साजरा करायचा आहे. ECCE Day साजरे करण्याची वेळसुद्धा इथं दिली आहे. बघा, 90 मिनिटामध्ये ECCE Day हा साजरा करायचा आहे. याचे उद्दिष्ट काय आहे तुम्ही पाहू शकताय, पालकांमध्ये नवीन विचारांची देवाणघेवाण होण्यासाठी ECCE Day हा साजरा करणे आवश्यक आहे. बघा, तर ECCE Dayचे जे साहित्य म्हणजेच की घटनाक्रमांचे कार्ड किंवा मुलांना काय करायचं काय नाही सर्व इथं सविस्तरपणे दिले आहे. पहा, पूर्वतयारी कशी करायची तुम्ही पाहू शकताय. बघा, सत्राची वेळ दिनांक पालकांना आदल्या दिवशीच म्हणजे अगोदरच याचं नियोजन करावे व नंतर पालकांना याच्या सूचना द्याव्या. प्रथम सर्व अंगणवाडी सेविकांनी पालकांचे स्वागत करावे, म्हणजेच की ECCE Day साजरा करताना कशा पद्धतीने करायचं हे सर्व दिलेलं आहे. पहा, तर आताच आपण ECCE Dayची पाहू शकतो सुरुवात झालेली आहे, परंतु ECCE Day आता प्रत्येक महिन्याला जसं आपण CBEचा कार्यक्रम घेतो बघा, महिन्यातून 2 वेळा CBEचा कार्यक्रम घेणे कंपल्सरी केलेलं आहे. प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला ECCE Day हा नियोजन करायचं आहे आणि त्या पद्धतीने ECCE Day साजरा करायचा आहे आणि साजरा केल्यानंतर त्याचे फोटो ह्या फॉर्म भरून अपलोड करायचे आहेत. बघा, सेविकांनी याचे अगोदरच सर्व आदल्या दिवशीच नियोजन करून सर्व माहिती, सर्व जे काही साहित्य लागणार आहे ते सर्व याच्या अगोदरच आणून ठेवावे. तर याच्या सत्राची सुरुवात कशी करावी हे सर्व सेविकांना लेटर आला असेल, त्यांनी वाचलंसुद्धा असेल, तरी मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, एकमेकांची बघा सत्राची सुरुवात करताना पालकांच्या अगोदर स्वागत करावे. स्वागत केल्यानंतर पालकांना सांगावे की मागच्या महिन्यात म्हणजेच की ऑक्टोबर महिन्यात आपण ECCE Day साजरा केला होता, त्याच्यामध्ये आपण हे घेतलं, म्हणजे जे काही तुम्ही ॲक्टिव्हिटी घेतली असेल त्या ॲक्टिव्हिटी घेतल्या म्हणून सांगा. आता त्या ॲक्टिव्हिटी मुलांकडून करून घ्या, जसं की पुस्तके वाचून दाखवणे, फळभाज्यांची ओळख करून देणे, रंग आकार ओळख, गाणी म्हणणे किंवा छोट्या छोट्या कपड्यांच्या घड्या घालणे. याप्रमाणे पालकांनी सांगितलेल्या उपक्रमांची यादी तयार करावी आणि मुलांकडून हे खेळ करून घ्यावे. बघा, या खेळातूनही भरपूर काही शिकण्यासारखं आहे. तसेच की याच्यामध्ये एक छोटा खेळसुद्धा घेऊ शकतो, चिमणी उड कावळा उड अशा पद्धतीने खेळ घेऊन मुलांचे एक प्रकारे मनोरंजनसुद्धा होते आणि मुलांची बौद्धिक क्षमता वाढण्यास म्हणजे विकास होण्यास मदत होते. बघा, त्यांचा भाषा विकास सुधारणा होणार आहे. तसेच काही शारीरिक खेळ घेतल्यामुळे त्यांचा शारीरिक विकाससुद्धा होणार आहे. पहा, सर्व मुले ही एकसारखी नसतात, प्रत्येक मूल हे वेगळं आहे, प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळी खासियत आहे. हे सर्व सेविकाताईंनी आपल्या पालकांना पटवून द्यायचं आहे. त्यामुळे घरातील पालकांनीसुद्धा मुलांमध्ये भेदभाव करू नये हे सर्व सविस्तर त्यांना सांगायचं आहे. प्रत्येक मुलांमध्ये काहीतरी वेगळी क्वालिटी असते, काहीतरी वेगळा गुण असतोय, तो गुण त्यांच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा. तर बघा, या पद्धतीनेच ECCE Day साजरा करायचा आहे. मुलांमध्ये एक त्यांनी असं उपक्रम घ्यायला पाहिजेत पालकांनी. असं तुम्ही पालकांना सांगा की मुलांना तुम्ही घरातील कामात सहभाग करून घ्या, जसं की साबण, ब्रश, कंगवा, जेवणाचा नाश्ता इत्यादी सर्व वस्तू क्रमाने मांडायच्या आणि त्यांचा घटनाक्रम सांगायचा. जसेच की उठल्यानंतर काय करतो, सगळ्यात अगोदर दात घासतो की आंघोळ करतो, नाश्ता करतो, हे सर्व सविस्तर मुलांकडून ज्यावेळेस आपण दररोज त्यांना दिनक्रम त्यांचा विचारणार आहे त्या पद्धतीने मुलेही सुधारत जाणार आहेत आणि मुलांमध्ये सुधारणाही नक्कीच होणार आहे. तर तुम्ही या पद्धतीनेच सर्व सेविकाताईंना हे PDF तर आलेलीच असणार आहे, या पद्धतीनेच आपण पालकांसोबत हे सर्व घ्यायचे आहे. बघा, मुलांना घरातील ओळख करून देताना त्यांना शौचालयाचा वापर करायला शिकवणे हे महत्त्वाचं आहे. पहा, शौचालयाचा वापर केल्यानंतर हात साबणाने स्वच्छ धुणे, तसेच की मोबाईल, TV जास्त न बघणे हे सांगणे खूप महत्त्वाचे आहे. हालचाली मुलांच्या करून घेणे महत्त्वाचं आहे. पहा, जसे की जे जुने खेळ आहेत, तळ्यात मळ्यात, माझ्या बोटात जादू आहे, साबणाचे फुगे, हे सर्व त्यांना पालकांनी उपक्रम घ्यायला पाहिजेत व अंगणवाडी ताईंनी पालकांना या सर्वांचे महत्त्व समजावून सांगायला पाहिजे बघा. आणि दररोज पालकांनी जर अशा पद्धतीने नवीन ॲक्टिव्हिटी घेतल्या किंवा घरांमध्ये जर मुलांना त्यांनी व्यवस्थित ॲक्टिव्हिटी घेतल्या तर मुलांमध्ये किती बदल होतो हे सर्व सेविकाताईंनी समजावून सांगायला पाहिजे व पुढच्या बैठकीची तारीख सांगायला पाहिजे. बघा, पुढच्या बैठकीची तारीख तर ही फिक्सच असणार आहे. पहा, प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. पालकांना अगोदर सांगूनच ठेवा, कारण की आता प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला हा कार्यक्रम घ्यायचा आहे. तरीही पालकांना सांगायचं की मी तुम्हाला सूचना देईन किंवा ग्रुपवर मेसेज करीन व तुम्ही या महिन्यात मी सांगितल्याप्रमाणे ॲक्टिव्हिटी घेतल्या का नाही हे सर्व पालकांना विचारा आणि नवीन काय याच्यातून शिकायला भेटलं किंवा मुलांमध्ये काय फरक आला हे सर्व तुम्ही पालकांकडून विचारून घ्या. या पद्धतीने सर्व जर तुम्ही घेतलं तर मुलांमध्ये नक्कीच सुधारणा होणार आहे. जास्तीत जास्त बघा पालकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ आणि ही PDF पोचवा, जेणेकरून भरपूर पालक आता शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांना आपल्या मुलांमध्ये हे बदल आवश्यक आहेत. तर त्या पालकांपर्यंत हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ पोचवा. तर हा व्हिडिओ फक्त सेविकांपुरताच नाही तर पालकांसाठी महत्त्वपूर्ण आहेत. बघा, याच्यामध्ये सर्व सविस्तरपणे सांगितलेले आहे की पालकांनी मुलांसाठी काय करावे काय नाही सर्व सविस्तरपणे सांगितलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि अंगणवाडी सेविका ताईसाठी एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आज फॉर्म भरला असेल तरीही तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला फॉर्म भरणे कंपल्सरी आहे. जर सुट्टी असेल तर दुसऱ्या दिवशी ECCE Day साजरा करून तो फॉर्म भरायचा आहे आणि या पद्धतीनेच ते ECCE डेचे उपक्रम घ्यायचे आहे. मी पुढचा व्हिडिओ ECCE डेमध्ये नक्की कशा पद्धतीने उपक्रम घ्यायचा हे प्रत्यक्षपणे दाखवणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.